दोन मला ते 3 ते 4 महिने झाले असेल ते ड्रॉइंग काढून, 5 महिने, हां, पाचवं फळ त्यांना आता भेटलेलं आहे. 5 महिन्यानंतर सब्र का फल मिठा होत आहे, तेच फळ भेटलंय त्यांना. घ्या.
तर आता इथे आहे ना दोघांची कॉम्पिटिशन लागली होती कोण आधी अनबॉक्सिंग करणार.
करा. कारण का ह्याच्यावर पहिला हक्क माझा होता अनबॉक्सिंग करण्याचा, पण आता तो आमचा कट झालेला आहे, पत्ता कट.
तर आता पाहूया कोण आधी अनबॉक्सिंग करते आणि कोण फर्स्ट प्राईज जिंकते.
त्याच्यामुळं सगळा फटाफटा करा अनबॉक्सिंग, पटापट करा. आणि हे इकडं फादर आणि डॉटर, फादर डॉटर दोघांमध्ये चालले आता.
तर पाहू शकता इथे आहे वडील आणि इथे आहे मुलगी. तर पाहूया आता कोण जिंकते. तर त्याच्यानंतरला म्हटलं थोडंसं बाहेर पण गेलो होतो आम्ही, तिथं दांड्या चालल्या होत्या आणि इथं देवी पाहू शकता आमच्या इथं बसली देवी, इतकं छान आहे.
कोण आधी पटकन खोलते.
इथं लहान लहान मुलीच खेळत होत्या, पण छान खूप छान वाटत होतं, मस्त खेळतात. पाहू शकता देवी किती छान वाटतंय खरंच. नवरात्र असल्यावरती किती म्हणजे वेगवेगळ्या रूपाने आपल्या घरी देवी येत असते.
काय गिफ्ट भेटले पाहूया.
तर इथं पाहू शकता.
आ जाओ आ जाओ आ जाओ. तर हे 2 गिफ्ट भेटलेले आहे. तर यांनी पाठीमागे ड्रॉइंग केली होती, ज्यांना मी बोलले होते <laughs> त्यांच्या बरोबर लक्षात राहिले की मी काय बोलले होते, त्यांना त्याचंच प्राईज भेटलं. हे फर्स्ट प्राईज भेटले त्यांना त्याच्यामध्ये, जे की त्यांनी ड्रॉइंग काढली होती त्याच्यामध्ये त्यांना ऑफिसमध्ये त्यांना फर्स्ट प्राईज भेटले. आणि हे ड्रॉइंगचं फर्स्ट प्राईज आहे. आणि हे स्लोगन हिंदीमध्ये काहीतरी हे करतात, हिंदीबद्दल काहीतरी, अच्छा हे पर्यावरण सेफ्टी म्हणून असं काहीतरी विषय होता, त्याच्याबद्दल त्यांना हे भेटले, ते काहीतरी सांगितलं होतं त्यांनी ते. आणि हे पाहू शकता हा एक आहे, हा हे भेटली ट्रॉफी, ही भेटलेली आहे ट्रॉफी स्पोर्ट कॉर्डिनेटर, म्हणजे क्रिकेटमध्ये हे कॉर्डिनेटर <laughs> हेच काय ते. तर हे 3 बक्षीस आज त्यांना भेटलेले आहे. तर आपण त्यांचे आता अभिनंदन करूया. जरा अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. दोन मला ते 3 ते 4 महिने झाले असेल ते ड्रॉइंग काढून, 5 महिने, हां 5 महिने झाले, माझ्या लक्षात नाही, त्यांच्या लक्षात नाही, 5 महिने झाले असेल, जे की ते रात्रभर ड्रॉइंग काढत होते. त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे बघा, त्यांनी ड्रॉइंग काढली होती. तर त्याचं फळ त्यांना आता भेटलेलं आहे. 5 महिन्यानंतर सब्र का फल मिठा होत आहे, तेच फळ भेटलं आहे त्यांना. तर त्याच्याबद्दल त्यांचं मी फोटोसुद्धा अपलोड करेन ऑफिसमधले वगैरे. तर आता थोड्या वेळाने ना आपण पाहणार आहोत की अनबॉक्सिंग कोण करणार आहे आणि कोणाच्या हस्ते होणार ते पण मी तुम्हाला दाखवते. कारण का आमचं तर पत्ता कट आहे, त्याच्यामुळे आमचं काही प्रश्नच नाही. माझा पहिल्यांदा माझा होता, तर आता कोण करणार आहे ते तुम्ही पहा, नक्की पहा की कोण अनबॉक्सिंग करणार आहे या गिफ्टची. हे गिफ्ट जे आहे ते तर ट्रॉफीचा तर काही अनबॉक्सिंगचा प्रश्नच नाही. हे 2 बॉक्समध्ये काय आहे ते पण नक्की पहा, पण व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत पाहावा लागेल, तो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा. चला पाहूया आपण अनबॉक्सिंगमध्ये काय काय, त्या बॉक्समध्ये काय आधी बघूया. बघूया कोणामध्ये हे लागतंय, शर्यत लावलेली आहे, कोण पहिले येते, फर्स्ट कोण येते बघूया आता.
खोला खोला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. विनर झालेले आहे फादर. <laughs> तर हे काय भेटलेलं आहे बोटचं, काय आहे हे बघा बोटचं.
स्पीकर आहे मोठा.
अरे बाबा, आम्हाला तर नुसते स्पीकरच भेटतात बोटचे, काय करावा काय कळतच नाही. लय स्पीकर झाले हो आमच्या घरात. एक अलेक्सा झाला, एक बोटचा स्पीकर आहे, आता हा मोठा स्पीकर भेटलेला आहे बघा.
झोपवर काय?
मेहनत का फल मीठा होता है. देखो ये हार गई, ये लड़की हार गई, अनबॉक्सिंग करने में हार गई.
मिल्टनचाच बॉक्स भेटलाय.
ये भी टिफिन मिल गया. अरे अरे टिफिन अभी मिला था रे बाबा. टिफिन तर आत्ता भेटला होता बघा, याला दिवाळीलाच भेटला होता, मिल्टनचाच भेटला होता. काय करायचं, नुसते डबे डबे कुठं न्यायचे डबे
नको बोल बा, नको बोल तो भेट.
डबे डबे नुसते डबे. तर हा जो आहे टिफिन तो पहिला वेगळा आहे आणि आता तर थोडा मला वाटतं वेगळा असावा, पण सेम आहे कारण का बॉक्स वगैरे हे सगळं सेम आहे. पाहूया आता आपण,
मोठं आहे.
पाहूया पाहूया पाहूया. वेट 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 वेट, म्हणजे बॉटल बिटल त्याच्यात पण होती, पण ही बॉटल वेगळी आहे, ही बॉटल वेगळी आहे आणि ती बॉटल अशी दूध वगैरे ज्यूस वगैरे प्यायची होती आणि ही पाण्याची बॉटल आहे.
काय बापरे, मोठी बॉटल बघ मोठी. हे इथं बघ चकना
आणि हे बघा, हे काहीतरी चटण्या बिटण्या घेऊन जायचा डबडा आहे. आणि हे 3 डबे आहे जे की खरंच हे ना सुपर डुप्पर आहे, जे एकदम क्वालिटी वाईज देतात बरं का.
कैसे दे.
पण कधीच असं ना कोणत्याच वस्तू ना कधी अशी खराब नाही निघत, कधीच नाही निघत. तिकडं आता चाललंय एकाच एक चाललंय, एकाच एक चाललंय. आम्हाला कधी ओपनिंग करता यायचं पटापटा काय माहिती देवा. खायची गोष्ट असेल तर पटक्याने ओपनिंग करता येते आम्हाला. <laughs> चार चार डबे यायचे, चार चार जा घेऊन, चार चार डबे. तिथं आता भाज्या कोण बनवायच्या यायच्या तेवढ्या. या रीतीने आम्हाला 2 चमचे सुद्धा भेटलेले आहे फुकटमध्ये. <laughs> त्याच्याबरोबर 2 चमचे देखील आहे बघा. आणि बॅग किती सिस्टमॅटिक बघा, तिथे बॉटल ठेवायला आहे, तिकडे चमचे ठेवायला आहे बघा. आहे की नाही भारी भारी. हे आहे बघा, हा जो आहे हा बोटचा स्पीकर आहे बघा, किती मोठा आहे. आता घर मला वाटते हादरून जायला बसले असं मला वाटते. ढाम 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 वाजणार आहे बघा. बघा, म्हणून बोलत असते काही ना काही करत राहा, करत राहा, करत राहा, सोडू नका, आशा सोडू नका. आशा सोडली ना तर सगळं संपलं. म्हणून करत राहायचं, करत राहायचं, कधी ना कधी यश नक्कीच भेटतं. म्हणून मी आमच्या कारभाऱ्यांना सांगत असते करत राहा, करत राहा. आमचे कारभारी माझं ऐकतच नाही.
पण स्वतःवरती आल्यावरती बरोबर करतात हा. मुलीची ड्रॉइंग काढायचं आणि काय बोलतात, मला नाही ड्रॉइंग येत. आणि स्वतःला आता कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला, मस्तपैकी साहेबांनी याची ड्रॉइंग काढलेली होती. आणि बघा आता प्राईज घेऊन आलेत घरी.
Displayed here for you. Marathi slogans, Manoj Kumar Singh. So I request Sunil Kale in poster competition. So I request KLD sir only to give the prizes because all are waiting from his hands. Thank you, sir. Second prize, Rohit Bhoir. Rohit ji.